ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथे दिनांक 29/5/2024 रोजी पांडुरंग खंडू हरणावळे, राहणार कवठे, यांनी पोलीस स्टेशनला येऊन ट्रॅक्टर चोरीबाबत तक्रार दिली होती. त्यांचा ट्रॅक्टर 28/5/2024 रोजी रात्री 11 ते 29/5/2024 रोजीच्या पहाटेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या संमती वाचून लबाडीने चोरून नेल्याबाबत फिर्याद दिली होती. ट्रॅक्टरचं माहिती घेतल्यानंतर महिंद्रा अर्जुन 605 कंपनीचा ट्रॅक्टर होता. त्याबाबत माहिती घेतल्यानंतर आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील PSI Pawar आणि त्यांचा स्टाफ यांना मी सदर माहिती देऊन त्या गुन्हा उकल करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी गुन्ह्यातील ज्या रस्त्याने ट्रॅक्टर घेऊन गेले होते त्या रस्त्याचा माग घेऊन तेथे डम डाटा घेऊन तसेच त्यांचे mobile tower location, CDR, SDR काढून त्यांचा मागोवा घेऊन केवळ 4 दिवसात सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्या गुन्ह्यात त्यांनी एकूण 4 आरोपींना अटक केलेली आहे आणि जो मुद्देमाल होता ट्रॅक्टर तो पूर्ण हस्तगत केलेला आहे. आणि सदर कामगिरी करता कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल विजय कबाडे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 परमार सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद पवार, पोलीस अंमलदार दीपक साळुंखे, बाबूराव क्षीरसागर, सागर बोरामणीकर, सागर गायकवाड, तसेच या तांत्रिक मदत ज्यांनी केली ते पोलीस नाईक आयाज बागलकोटे, तसेच अविनाश डिगोळे आणि बालाजी पोद्दार यांनी सदर कामगिरी करताना सहकार्य केलेले आहे. त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.